तर आमच्या इथं एक नवीन बाळ येणार आहे. तर ही एक गुड न्यूज आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी देखील. अप्युबा. आता जे लोक आमचे पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना सांगा, परी पिऊ सारखी दिसते का पिऊ परीसारखी दिसते, म्हणजे दोघी लहानपणी सेम दिसायचे ते सांगा.
मी करते.
काय?
तिलाच.
तर या सगळ्यांना खीर खाण्यासाठी शेवयाची खीर आहे मस्तपैकी. आणि काय म्हणत होती, काय म्हणत होती,
ते शाळेत जायचे मग ते शाळेत
कधी जायचं तुला?
आंघोळ करून जायचं ना मला.
तू अंगणवाडीतच लवकर जात नाही, तुला मोठ्या शाळेत टाकायला पाहिजे का बरं?
आंघोळ करून जाते म्हणते.
उभं राह, उभं राह. हां, तू ह्याच शाळेत जात नाही अंगणवाडीमध्ये, तुला मोठ्या शाळेत धाडायला पाहिजे का?
आधी ह्या जाते म्हणते आणि मग मोठे जाते म्हणते.
हा हा पाहिजे हे बघ.
ती बोलती ना, आपल्याला कळत नाही.
परीला शाळेत टाकायचं होतं बघा इथं, पण आता पुण्याला जायचं म्हटलं त्यामुळं ते इकडे शाळेचं कॅन्सल करून टाकले. हां,
हे घालायचं का हे घालायचं हे घालायचं
आण ना कुठला बी गं, आण इकडं.
हे ना घालायचं हे ना घालायचं हेच घाल.
घरात खूप पसारा झाला आहे, कारण की कूलर आणि ते गहू ठेवल्यामुळं अडचण पण झालेली. आता काही दिवस आहे, नंतर नाही त्याला ओढू नको. हा, त्याला ओढू. तू ऐकत कोण नाही परी?
पावड्या ना ही दमडी
काय पाहती
काय
अगं, काय पाहती तू सांग मला.
पावड्या ही पाठी नाही यायची यायचं इथलं
हिला फटके पाहिजे, हिला, हिला धरा रे, हिला धरा रे, सगळ्यांनी, सगळ्यांनी मिळून धरा रे हिला, धरा हिला, हिला धरा, धरा हिला.
पैसे
हां, काऊन नाटके करते तू? तुला कोणी शिकवलं एवढं बोलायचं? हां, आंघोळ कोण पप्पा करणार आहे का? हां, सांग मला, कोण करणार आहे? बस, बॅग नको थांबलो आता, बॅग नको थांबलोस, ठेव ठेव, नुसतं थांबलत राहती. खोलू नको परी, परी खोलू नको ग परी, ऐक ग परी. कुठे चालली? अप्युबा. आता जे लोक आमचे पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना सांगा, परी पिऊ सारखी दिसते का पिऊ परीसारखी दिसते, म्हणजे दोघी लहानपणी सेम दिसायचे ते सांगा.
मी करते.
काय?
तिलाच करते.
बरं, बाजूला हो, चल. मी तिला बोलत असलो माझा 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 काय करते का तू? तिला बोलाव की नाही माणसानी? हा, फटके देईन मी आता, आळस देते तू.
आवडते मला आणि ती
लांब होय, लांब होय, लांब होय. तू नाही आवडत तिला, तू नाही आवडत तिला.
मला आवडते,
तुला आवडती पण तिला नाही आवडत तू.
तिला फक्त पप्पा, आई आणि मम्मीच आवडते.
आवडते मी आवडते ती.
रडती बाबा ती जोर जोऱ्या तिला परीजवळ गेली की. आहे की नाही बाबा? दीदी नाही आवडत तुला? केस वडती तिचे, चिमटे घेते.
डोळ्यात बोट करते, नमस्कार करती.
हां चिमटे घेती. पिऊ बा कुठे जायचं तुला? पुण्याला जायचं. पुण्याला, पुण्याला चलती तू. जावळं काढायची बाकी आहे, नामांकन बाकी आहे, असा विषय यांचा. तर तुम्ही विचाराल की इकडं काय चालू आहे. कोमल तू काय करतेस ग?
खीर शेवायची.
शेवायची खीर करते. वाव छान, मला खूप आवडते खीर. पण तुम्ही विचाराल बरं बरं बरं. तर विषय काय आहे ते तुम्हाला सांगतो. तर आज एक गुड न्यूज आहे.
मी खात नाही.
थांब ना एक मिनटं. तर आज एक गुड न्यूज आहे आणि आमच्या इथं नवीन एक बाळ येणार आहे अजून. <laughs> तर हीच गुड न्यूज आहे. आणि आई पण इकडे, हे बघा इकडं आई आहे.
काय बी बोलतो का रे? हे नाका नवी आले.
काय
काय बी बोलतो जे मनात आलं ते.
आम बरोबर आहे ना, जे आहे ते आहे, नाही का बरं कोमल?
हे तीन सांभाळले.
तर आमच्या इथं एक नवीन बाळ येणार आहे.
चौथं.
तर ही एक गुड न्यूज आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी देखील. तर गुड न्यूज तर आहेच, पण बाळाची नाही आहे. एक काही बोलतो तुमचा उन्हाला. तर गुड न्यूज काय आहे, ती परी घेऊन येईल. परी हे घेऊन ये तिकडून धर. हां ते आम्हाला हेच करावं लागतं. हे तिकडून घेऊन ये नाचत नाचत. हां हां धर, ते बाळ ठेवून दे. अरे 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 पाडलं रे बाबा. नाचत नाचत ये. हा घरातला पसारा पाहून तुमचं नाचणं गिचणं सगळं हे झालं पाहिजे. हां तिकडून ये, त्या घरातून ये, जा त्या घरातून ये.
बाटली ते बकेट काय करायची ग?
उचल बरं कोमल ते तेवढं उचल, ते सगळं आवर बरं, आवर सगळं.
बकेट कमून इकडे आणली? हा,
हे बी उचल, ते बी उचल.
बसायला आणली ना.
नुसतं पसारा पसारा घालून तुझी परी.
बकेट आणि ते काय करायचं बरं तुला?
तर एक खूप मोठी गुड न्यूज आहे, ती आज तुमच्यासोबत शेअर करतोय. तर दाखवायची का? चला नाचत. अरे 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 बाप रे, काय आणलं तू?
आणलं.
शे काय काय याच्यात
त्याच्यात दाबायचं
काय काय दाबायचं?
दाबायचं.
जरा तुमची अमानत खोला, बसा खाली. तर आमचं आपल्या चॅनलचं कोमल ओम सावळे या चॅनलचं गोल्डन प्ले बटन आलेलं आहे. उलटं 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 ग, मागच्या वेळेस उलटं खोललं ना, आता उलटं खोललं. तर हे आहे गोल्डन प्ले बटन, जे तुमच्या सगळ्यांमुळे शक्य झालेलं आहे. थांब परी, राहू दे, काही नको उचलू तू. तर हे बघा, याच्यावर नाव आहे present to Om Sawale for passing 1 million subscriber. छान असं डिझाईन केलेलं आहे गोल्डन प्ले बटन.
तुम्ही नाव अर्धवट वाजलं.
नाही नाही, बघ तूच नाव काय तर. नाव अर्धवट वाटलं वाचलं म्हणजे कोमल. योगदान हवं योगदान. अगं अगं ते फेकू नको, फेकू नकोस, उचल. आणि त्याच्यासोबत दरवेळेस जे येतं ते असं एक लेटर आलेलं आहे यूट्यूबकडून. काय याच्यावर लिहिलेलं, one mission one channel and one more thing, 1 million subscriber, congratulation, wow, thank you so much. Neil Mohan YouTube CEO कडून आलेलं आहे. आणि खरंच thank you so much. आणि हे एक आलेले
काय ते?
पर्सनलाइज भेटू शकतात अवॉर्ड. ते बरोबर पॅक करणं कोमल, ते बघ ना कसं करते ती, कसं करावं.
फोडून दे ना.
आमच्या घरचे रामा रोहिणी हे झोपलेले, आजी देवपूजा करते, आई वरती गेलेली आहे, है ना पिऊला घेऊन.
आईचं नाही येते.
हां, आणि दादा आमचे बाहेर गेलेले, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त लोकं दिसणार नाहीत.
जाणार वरती.
तसं तर शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसतीलच सगळेजणं. तर म्हटलं सकाळ सकाळी तुम्हाला एक गुड न्यूज द्यावं.
वरती.
हे टाकून देतात. हे काय असतं बरं प्रत्येकासोबत येतं हे?
मी पण जाणार आहे वरती, मी पण जाणार आहे.
ते वस्तू चांगलं का?
गुपचाप खाली यायचं, गुपचाप खाली यायचं. तर हे सगळं जे आहे ते तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तुम्ही सगळ्या लोकांना सबस्क्राईब केलं म्हणूनच आम्हाला हे गोल्डन प्ले बटन आलेलं आहे. आणि याच्या उपर आमची अपेक्षा नाही आहे. अपेक्षा तर माणसाची संपतच नसती. जे गोल्डन, सिल्वर, डायमंड, प्लॅटिनियम जे काय असते सगळ्याची इच्छा असते, पण प्रॅक्टिकल पण विचार करायला पाहिजे की गोल्डन प्ले बटनच्या नंतर कुठलंही अवॉर्ड भेटणार नाही आहे, कारण की एवढी ऑडियन्सच नाही आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये 10 मिलियन व्हायला. हो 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 हो. तर जर कधी ते हवं आहे तर हिंदीमध्ये व्हिडिओ बनावं लागणार आहे, जे आम्ही करणार नाही आहे या चॅनलवर. या चॅनलवर मराठीच. खाली आई, खाली बाहेर आहे, बाहेर आहे आई, ती बाहेर बसलेली. तर ते आम्ही करणार नाही आहोत. हिंदी व्हिडिओ करायचे असले दुसऱ्या चॅनलवर करू, पण ह्या चॅनलवर फक्त मराठीच व्हिडिओ राहणार आहे. म्हणून आम्ही गोल्डन प्ले बटनवरच सफिशियंट आहेत. आधी गोल्डन प्ले बटनची साईज मोठी होती, आता ती छोटी झालेली आहे जराशी. आता ही जी आहे ना ही साईज तुम्हाला जी दिसते ना, जी आता सध्या आम्हाला प्राप्त झालेली आहे, तर ही आमच्या आधी जुने जे सिल्वर बटन होते ना त्या साईजची आहे. आणि आता सिल्वर बटन पण छोटे झाले आहे. तुम्ही बघितलं ना, आईचं पण सिल्वर बटन जे आहे ते छोटं झालेलं आहे. तर असं काही आमचं गोल्डन प्ले बटन आहे. आणि हे तुमच्या सगळ्यांना परत एकदा कॉंग्रॅच्युलेशन आणि सगळ्यांना thank you so much की तुमच्या सगळ्यांमुळे हे शक्य झालेलं आहे. त्यामुळे कोमल आज सकाळ सकाळी खीर बनवत आहे. तर या सगळ्यांना खीर खाण्यासाठी शेवयाची खीर आहे मस्तपैकी. आणि त्या बघून एकदा परत गोल्डन म्हणजे खरंच गोल्डन असतं असं नाही, फक्त गोल्ड कलरचं असतं. पण याची किंमत पैशामध्ये नसते. पहिली गोष्ट तर याची किंमत त्याच व्यक्तीला माहीत राहते जो चॅनल चालवतो किंवा चॅनलला पूर्ण डेडिकेशन देतोस, हो की नाही. आता हे बटन मला तुम्हाला दाखवायचं होतं, पण त्याचा एक प्लॅन होता तो फिसकला आहे माझा, त्यामुळे हा विषय झाला. म्हटलं चला आज तुमच्यासमोर तुम्हाला दाखवून देऊ गोल्डन प्ले बटन, नाही का. आणि आम्हाला खूप हॅप्पी आहोत की गोल्डन प्ले बटन आपल्या चॅनलचं एवढं लवकर येईन मला पण <laughs> नव्हतं वाटलं. आईच्या चॅनलवर जर कधी आपण मेहनत घेतली तर तिकडे पण पटकन येईन. परी हे काय आहे? इकडे चल, ह्याला काय म्हणतात?
त्याला
काय म्हणतात?
तारी.
नाही, इकडे इकडे चल, मी सांगतो तुला, मी सांगतो तुला काय म्हणतात.
फाटन ते, फाटन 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 ते ठेवायचं.
फाटन फाटन, सोड सोड सोड. हां, मी काय म्हणतो तुला इकडं, याला काय म्हणतात? Golden play button.
golden play Button दाबायचं इथं.
हां, कुठं लावायचं? इथं लावायचं, घरात. घरात लावायचं म्हणते. हे बघा पप्पी किती <laughs> तसं ते आवडतं आहेच त्या गोष्टीची सगळ्यांना. सोड सोड.
सर्वांना दे मला.
हा सगळ्यांना. हा thank you म्हण ना सगळ्यांना.
सगळ्यांना thank you. सगळ्यांना द्या मला.
बस बस, सोड आता, सोड. बस, त्याला साखर लागन, साखर लागन त्याला, मुंग्या लागन त्याला.
मुंगा कुठे चाललं मुंगा?
हां नाही का, बस झालं परी आता.
मला दे इथे.
नको, ते ठेवून द्यायचे वापस.
हां, तर मी काय करतो माहिती का, आता हे बटन बघा परी ठेवून द्यायचं वापस ते.
ते सांगा होते ना, ते वापस ठेवायचं.
नाही मला ते मला खेळायचं.
तू बावळट आहेस का? मी फटके दे ना, ऐकत जा बोललेलं. काही खेळायला घ्यायचं तुला, खेळायला एवढून बाहुले आणून दिले नाही, काही दिले नाही, चुटकी नाही दिली खेळायला तुला. त्यांच्यासोबत खेळ. आणि शाळेत कोण जाईल? लवकर आवर, चल सोड तुला शाळेत नेऊन इधर.
नाही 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 नाही.
तर चला आता मी काय करतो माहिती का, बाकी आता खीर वगैरे खातो आणि मग दुकानात जातो. आता हे जे आहे आम्ही एकदा देवाला घेऊन जाणार आहे गणपती बाप्पाला, तर त्याचा पण व्हिडिओ येईल तुमच्याजवळ आता जसं वेळ भेटेल तसं, कारण की पिऊमुळे आम्हाला कुठंच जाणं शक्य नाही आहे. एखाद वेळेस काही प्रमोशन असलं तर एका दिवसात जाऊन वापस यावं लागतं, जास्त वेळ राहिले पोरी बी आजारी पडतात, परेशान करतात, तर तो विषय होतो. तर चला सगळ्यांना परत एकदा thank you so much. तुमच्या सगळ्यांमुळे आम्हाला गोल्डन प्ले बटन आलेले आहे. आईची रिॲक्शन घ्यायची बाकी. आई कुठे गेली का?
बाहेर आहे ना, पिऊ लागेल.
पिऊला घेऊन बाहेर आहे. आईचीच रिॲक्शन या व्हिडिओमध्ये नाही घेतली आपण. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.